Audio Jungle. Audio Jungle.
विश्वनिकेतन महाविद्यालयामध्ये "एक पेड माँ के नाम" अभियानाचे आयोजन. विश्वनिकेतन महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने पर्यावरण संवर्धनासाठी केंद्र शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या "एक पेड माँ के नाम" या अभियानाअंतर्गत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाच्या आयोजनासाठी महाविद्यालयात वृक्षारोपण कार्यक्रम, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना विविध रोपांच्या वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर उपक्रम आयोजनासाठी विविध रोपे आणली गेली. कार्यक्रमाच्या प्रारंभी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्रोफेसर अक्षय कोळी यांनी प्रास्ताविकामधून पर्यावरणाच्या संवर्धनासाठी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन किती आवश्यक आहे याची माहिती विद्यार्थ्यांना दिली. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर SB Kadam यांनी "एक पेड माँ के नाम" या उपक्रमामध्ये विद्यार्थ्याने फक्त वृक्षाची लागवड न करता आपल्या आईप्रमाणे त्यांची सेवा करून त्यांचे संवर्धन करणे अपेक्षित असल्याचं नमूद केलंय. या उपक्रमाअंतर्गत महाविद्यालयातील आवारात आंबा, फणस, जांभूळ यांची रोपे लावण्यात आली, तर काही रोपांचे विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी अथवा परिसरामध्ये संवर्धन करण्यासाठी वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी लावलेल्या झाडांची माहिती, GPS photo तसेच विशिष्ट कालावधीनंतर सदर वृक्षाच्या संवर्धनाचा अहवाल राष्ट्रीय सेवा योजना विभागाकडे सादर करावयाचा आहे. अशा प्रकारे वृक्ष संवर्धनाचा नैमित्तिक अहवाल हे या उपक्रमाचे वैशिष्ट्य असून त्यानुसार महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी त्यांना वितरित करण्यात आलेली रोपे लावून त्यांचे संवर्धन करण्याचे आवाहन प्राचार्य डॉक्टर BR Patil यांनी केले. सदर उपक्रमाच्या आयोजनासाठी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे डॉक्टर हिना जैन, प्रोफेसर अक्षय कोळी, प्रोफेसर गणेश कुंभार यांच्यासह प्रोफेसर सुनीता जाधव, प्रोफेसर अंकुश पवार, प्रोफेसर शर्वरी साने व विद्यार्थी स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.